नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया, विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक मांजराची गंमत. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण मांजराची गंमत यावर एक गोष्ट तयार करूया. चला तर या ठिकाणी एक चित्र दिसत आहे, बघा बरं. चित्र बघायचं आहे आणि गोष्ट तयार करायची आहे. काय दिसत असेल बरं चित्रात, सांगा बरं. बघा, दूधवाला सकाळी दूध घेऊन आलेला आहे आणि दूध देण्यासाठी वाट बघत आहे आणि घरच्या जे बाई आहेत ह्या झोपल्या आहेत. यामुळे घरातील मांजराने दूध घेण्यासाठी पातेल्यात दूध घेतले. बघा, दिसत आहे, दूध घेतलं पातेल्यामध्ये. मग मांजराने दूध घेतलं पातेल्यात आणि पातेले ठेवण्यासाठी तो स्वयंपाक घराकडे जाऊ लागला. तर काय झालं, दूध ठेवण्यासाठी घरात प्रवेश केला तोच त्या मांजराला एक उंदीर दिसला. आता उंदीर दिसला म्हणजे त्याला काय वाटलं की आता या उंदराला आपण पकडायचं आणि तो कोणताही विचार न करता मांजर हा उंदराच्या मागे धावू लागला. यामुळे हातातील दुधाचं पातेलं हे जमिनीवर पडलं आणि संपूर्ण दूध, बघा समोर चित्रामध्ये दिसेल तुम्हाला की मांजर हे उंदराच्या मागे धावल्यामुळे पातेल्यातलं दूध हे संपूर्ण जमिनीवर सांडलं आणि यामुळे दूध तर सांडलं आणि मांजर हे उंदराच्या मागे धावू लागलं. काय झालं मग, धावलं तर उंदीर हा बिळामध्ये निघून गेला आणि बिळात शिरला आणि त्यामुळे मांजराच्या हातामध्ये उंदीरही लागलं नाही आणि दूधही गेलं. यामुळे पातेल्यातील दूधही गेलं आणि उंदीर पण पडून गेला. यामुळे मांजराची फारच गंमत झाली. तर या चित्राच्या माध्यमातून मांजर याची कशी काय गंमत झाली ते या चित्राच्या माध्यमातून आपण गोष्ट तयार करून घेतली आणि गोष्ट समजून घेतली. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चित्र बघून मांजराची गोष्ट तयार करून घेतली, मांजराची गंमत काय झाली हे सुद्धा बघून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.